आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. भारत एक चैतन्यशील लोकशाही आणि राजकीय नेतृत्व म्हणून उदयाला येत असून देशाच्या परिवर्तनाला संविधानानं हातभार लावला आहे, असं प्रतिपादन सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश न्यायमूर्ती संजीव खन्ना यांनी केलं. संविधान दिनानिमित्त सर्वोच्च न्यायालयात बार असोसिएशननं आयोजित केलेल्या कार्यक्रमात ते बोलत होते. स्वातंत्र्यानंतर संविधानानं देशाच्या प्रगतीत दिलेल्या योगदानाचाही खन्ना यांनी यावेळी पुनरुच्चार केला. केंद्रीय मंत्रिमंडळानं काल नैसर्गिक शेती, रेल्वे आणि तरुणांच्या दृष्टीनं महत्त्वपूर्ण असे विविध निर्णय घेतले. मंत्रिमंडळ बैठकीनंतर माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव वार्ताहरांशी बोलताना याबाबत त्यांनी माहिती दिली. याच बैठकीत काल प्राप्तिकर विभागाच्या पॅन प्रकल्पाच्या दुसऱ्या टप्प्याला मंजुरी देण्यात आली. यासाठी एक हजार चारशे पस्तीस कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. येत्या दहा वर्षात जगातल्या एकूण दूध उत्पादनापैकी एक तृतीयांश उत्पादनाचा वाटा उचलण्याचं भारताचं उद्दिष्ट आहे, असं गुजरात सहकारी दूध विपणन संघ म्हणजेच अमूल संघाचे व्यवस्थापकीय संचालक जयेन मेहता यांनी म्हटलंय. राष्ट्रीय दुग्ध दिनानिमित्त आकाशवाणी प्रतिनिधीशी बोलताना मेहता यांनी अमेरिकेनंतर आता युरोपात अमूल आपली ओळख निर्माण करत असल्याच्या तयारीत असल्याचं सांगितलं. राज्याच्या पोलीस महासंचालकपदी रश्मी शुक्ला यांची पुनर्नियुक्ती करण्यात आली आहे. निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार शुक्ला यांच्या जागी संजय कुमार वर्मा यांची नेमणूक झाली होती आणि शुक्ला यांना सक्तीच्या रजेवर पाठवण्यात आलं होतं. शुक्ला यांना पदावरून हटवण्याची मागणी काँग्रेसनं केली होती. आता निवडणूक प्रक्रिया संपल्यानंतर शुक्ला यांना पुन्हा नियुक्त करण्याचा आदेश गृह मंत्रालयानं काल काढला. प्रसिद्ध उद्योजक आणि एस्सार उद्योग समूहाचे सहसंस्थापक शशिकांत रुईया यांचं काल मध्यरात्रीच्या सुमारास मुंबईत निधन झालं. ते एक्क्याऐंशी वर्षांचे होते. दीर्घ आजारावर अमेरिकेत उपचार घेऊन ते महिनाभरापूर्वी मुंबईत परतले होते. शशिकांत रुईया यांच्या निधनाबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तीव्र दुःख व्यक्त केलंय. संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यातले ज्येष्ठ शाहीर आणि लोककलेचे अभ्यासक मधुकर निराळे यांचं काल मुंबईत लालबाग इथल्या राहत्या घरी निधन झालं. ते एक्क्याऐंशी वर्षांचे होते. त्यांच्या पार्थिवावर भोईवाडा स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. शाहीर निराळे यांनी अखिल भारतीय मराठी शाहीर परिषदेची स्थापना केली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.